जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. बच्चूभाऊ कडूंच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीमधून, मोझरीमधून अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आणि त्यानिमित्तानं बच्चूभाऊ कडूंची भूमिका काय, आंदोलन कशासाठी आहे, आंदोलन का करावं लागतंय आणि ह्या सरकारचा दृष्टिकोन काय, या हवेत उडणाऱ्या सरकारची जाग्यावर आणण्यासाठी म्हणून या व्हिडिओमध्ये त्याचा एकंदर आपण सार घेतलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण चॅनलवर असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. तेव्हा मित्र हो, आपण कुठल्याही आंदोलनाची पार्श्वभूमी अथवा त्या आंदोलनाचा मुख्य विदू मुख्य उद्देश पाहत असतो. तेव्हा बच्चूभाऊंच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोझरीमधून ज्या आंदोलनाला, अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली, त्यामध्ये त्यांनी त्यांच्या बॅनरवर एक हेडिंग लिहिले, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. थोडी आग थोडा धुआं थोडा कहर बाकी है, इंतजार करो प्रहार का गदर अभी बाकी है. हे सांगण्याचं कारण काय, तर या हवेत उडणाऱ्या सरकारनं निवडणुकीआधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणणारे हे फडणवीस नरड्याचे पोटाचे आताडे जमा करून जोरजोरात किंचाळत होते. शेतकऱ्यांना एम एस एम एस पीवर वीस टक्के देऊ, आम्ही सत्तेत आलो तर कर्ज कर्जमाफी देऊ, लाडक्या बहिणींना पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये देऊ. पण प्रश्न असा आहे, तुम्ही लाडक्या बहिणींना लाच दिली सरकारी तिजोरीतून. तुम्हाला तुम्हाला कुठल्याही लाडक्या बहिणींनी कुठलाही मोर्चा काढला नव्हता किंवा कुठेही मागणी केलेली नव्हती, पण तुम्ही सत्तेत येण्यासाठी स्वतःच्या खिशाला डंक न लावता सरकारच्या म्हणजे तुमच्या आमच्या कष्टकऱ्याच्या इन्कमचा जो पैसा टॅक्स रूपानं सरकारपाशी जमा होतो त्या तो चोरला आणि त्यातून लाडकी बहीण योजना आणली. तेही शेवटी फसवी निघाली. सुरुवातीला दोन लाख बावन्न हजार, दोन लाख सहासष्ट हजार एवढ्या स्त्रिया होत्या, त्या आता त्यापैकी कितीतरी तुम्ही बाद केल्या आणि आता त्याचे पैसे देता देता या सरकारच्या नाकीनऊ येत आहेत. अशातच या सरकारला जागं करण्यासाठी बच्चूभाऊनं जे आंदोलन केलं आहे, अन्नत्याग आंदोलन केलं, त्याचा आज चौथा दिवस आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी करणारं सरकार आता या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असणारे बावनकुळे म्हणतात की आमचा जाहीरनामा पाच वर्षाचा. याचा अर्थ यांना पुन्हा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करून पुन्हा एकदा सत्तेत यायचं का, ही यांची नियत. तेव्हा या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून, या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राष्ट्रीय नेते टिकैत हे सुद्धा बच्चूभाऊ कडूंच्या भेटीसाठी विदर्भामध्ये मोजरी या स्थळी पोहोचले आणि त्यांनीसुद्धा आपला पूर्ण पाठिंबा दिला. आणि आता आज शेतकरी नेते राजू शेट्टी, शेतकरी नेते रविकांत तुपकर, महादेव जानकर, राष्ट्रवादीचे रोहित पवार हे सुद्धा बच्चूभाऊ कडूंच्या भेटीला येत आहेत आणि त्यांना पाठिंबाही देतील. पण त्यात एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्यावेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा होता त्या त्यावेळी जरांगे पाटलांच्या प्रकृतीसाठी, जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी बच्चू कडू आवर्जून बच्चू कडू साहेब आवर्जून जायचे, मग चाहे ते मुंबईचं आंदोलन असो अथवा आंतरवालीतलं असो. आणि आज त्याच मनोज जरांगे पाटलांनी चार वाजता बच्चूभाऊ कडू यांची भेट घेण्याचं ठरवलं आहे आणि त्या भेटीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील बच्चू कडूंना सशर्त पाठिंबा देणार हे निश्चित मानल्या जात आहे आणि ते पाठिंबा देणार. तेव्हा जरांगे पाटील ज्यावेळेस स्वतः बच्चूभाऊ कडूंची भेट घेतील त्यावेळेस या आंदोलनाचं रूप काय असेल हे तुम्हीच जाणू शकता. आत्तापर्यंत या सरकारला घरकुलाचं पेमेंट देता येत नाही, दिव्यांगाचं सहा सहा महिने पेमेंट होत नाही, निराधारांचं सहा सहा महिने पेमेंट होत नाही. पण एम आर जी एसवर काम करणाऱ्या मजुरालासुद्धा पेमेंट सहा सहा महिने मिळत नाही. पण या मुख्यमंत्र्याचा, अर्थमंत्री अजित पवारांचा पगार मात्र नेमानं पाच तारखेला होतो. म्हणजे गरिबासाठी एक न्याय आणि यांच्यासाठी दुसरा न्याय आहे का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे आंदोलन ना जातीचं आहे, ना धर्माचं आहे, ना पक्षाचं आहे. सर्व जाती धर्मातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, ही मागणी आम्ही करण्यापेक्षा तुम्हीच निवडणुकीआधी हे दिलेलं आश्वासन आहे आणि त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे. आज शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्यांजवळ बिया भरणाला पैसा शिल्लक नाही आहे, बँका शेतकऱ्यांना दारात उभं राहू देत नाही आहेत, कारण शेतकरी हा पुरता अन्नदाता असून कोलमडला आहे. पण या सरकारचं लक्ष केवळ निवडणुका आणि सत्ता या पलीकडे नाही आहे. या सरकारचे प्रांताध्यक्ष असणारे बावनकुळे म्हणतात, आमचा जाहीरनामा पाच वर्षाचा आहे, आम्ही पाच वर्षात कधीही कर्जमाफी करू, आम्ही पाच वर्षात कधीही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ. म्हणजे याचा अर्थ दोन हजार एकोणतीसला सत्ता हस्तगत करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करणार का? तोपर्यंत किती शेतकऱ्यांचे जीव घेणार? यासाठीच विदर्भातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमी मोझरीमधून बच्चूभाऊ कडूंनी आंदोलन सुरू केलं आहे आणि आता त्या आंदोलनाची व्याप्ती विदर्भामध्ये वाढत आहे. काही ठिकाणी जलसमाधी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी मुंडल आंदोलनाला सुरुवात झाली आहे, तर बरेचशी मार्केट आज बंद करण्यात आलेली आहे. तेव्हा ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते ते काहीसे बरे होते म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. त्यांनी सुरू केलेला शेतकऱ्यांचा एक रुपयाचा विमासुद्धा या निष्क्रिय फडणवीस सरकारनं आज रोजी बंद केलेला आहे. त्यामध्ये बरेचसे निकष लावण्यात आलेले आहेत. तेव्हा मित्र हो, बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाची आग पूर्ण महाराष्ट्रावर कशी पेटेल आणि सरकार कसं वटणीवर येईल यासाठीच बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन केलं आहे आणि त्या आंदोलनाला धार यावी म्हणूनच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटीलसुद्धा आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोजरीमध्ये दाखल होणार आहेत आणि तेथे बच्चूभाऊ कडूंना पाठिंबा जाहीर करणार आहेत. तेव्हा ना जात पर ना पात पर, बच्चू कडू की बात पर शे म्हणायची वेळ आहे. आणि खरंच जर तुम्ही शेतकरी असाल, शेतकरी पुत्र असाल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा द्या एवढीच विनंती करतो. आणि हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.